पुणे येथील आघाडीची वृत्तसंस्था पुणे न्यूज एक्सप्रेसतर्फे राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा दिनांक 25 ऑगस्ट रोजी कोल्हापूर येथील महाराष्ट्र पत्रकार संघ, तिसरा मजला, एम्पायर टॉवर टायटन शोरूम, दसरा चौक येथे सकाळी 11 मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. पुरस्काराचं स्वरूप स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र आहे, अशी माहिती पुणे न्यूज एक्सप्रेसचे संपादक मेहबूब सर्जे खान यांनी दिली. यावेळी पुढे माहिती देताना मेहबूब सर्जे खान म्हणाले की कोल्हापूर जिल्ह्यातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या तब्बल 54 व्यक्तींची निवड करून त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. कार्यक्रमास लोकांचा भरघोस प्रतिसाद मिळतोय, अशी माहिती पुणे न्यूज एक्सप्रेसचे संपादक मेहबूब सर्जे खान यांनी दिली. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S News.